इनरव्हील क्लब सोलापूर कडून जिजामाता प्रशाला कोंडी उत्तर सोलापूर येथे वृक्षारोपण कार्यक्रम संस्थेच्या माजी अध्यक्ष निर्मला ठोकळ यांच्या प्रेरणेने व संस्थेचे विद्यमान अध्यक्ष सचिन भैया ठोकळ व सचिव शिल्पा ठोकळ यांच्या मार्गदर्शनाखाली इनरव्हीलच्या अध्यक्षा भारती पटेल, सचिव दीप्ती देसाई, पर्यावरण दूत डॉक्टर मनोज देवकर, प्रशालेचे मुख्याध्यापक उदय जाधव व प्राथमिकचे मुख्याध्यापक चंद्रकांत कुंठले यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आहे. या प्रसंगी इनरव्हीलचे सर्व सदस्य मीना शाह, जयश्री शाह, असुमती पटेल, प्रतिभा कलंतरी, राजश्री कलंतरी, सुनंदा शेंडगे, नेहा दरगड, मंजुलता कृष्णज्वाला, प्रीती राठी व त्यांच्या मातोश्री शकुंतला मालपाणी, सुरालताई झुवार, सुचिता थोबडे, सानिका शर्मा, हेमा पटेल, फाल्गुनी पटेल, त्याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालकही उपस्थित होते. या कार्यक्रमास सूत्रसंचालन सारंग पाटील तर आभार विजयकुमार यांनी मानले आहेत.